नमस्कार, मी स्वाती संदीप मोदी, खेड रत्नागिरीमधून बोलते. मनस्पर्श साहित्य परिवार आयोजित समूहाचे संस्थापक श्री नाग राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी माझी स्वरचित कविता सादर करते आहे. कवितेचे नाव आहे निरोप. कळत नाही आज मी इतकी शांत कशी राहू शकते. कळत नाही आज मी इतकी शांत कशी राहू शकते. तुला निरोप देताना मी श्वास कसा घेऊ शकते. तुला निरोप देताना मी श्वास कसा घेऊ शकते. वाटलंही नव्हतं कधी तुझा निरोप घ्यावा लागेल मला. वाटलंही नव्हतं कधी तुझा निरोप घ्यावा लागेल मला. थोडाच वेळ का होईना माझ्याहून दूर जावं लागेल तुला. थोडाच वेळ का होईना माझ्याहून दूर जावं लागेल तुला. फक्त तुझेच शब्द येतील नेहमी ओठांवरती माझ्या. फक्त तुझेच शब्द येतील नेहमी ओठांवरती माझ्या. आणि तुझ्याच स्मृती राहतील आहेत तशा अगदी ताज्या. तुझ्याच स्मृती राहतील आहेत तशा अगदी ताज्या. बळ इतकं संचारलंय की आज तुला निरोप देते मी. बळ इतकं संचारलंय की आज तुला निरोप देते मी. आणि इतके बळकट झालेत हात की आभाळही पेलून घेते मी. इतके बळकट झालेत हात की आभाळही पेलून घेते मी. तरीही झाकता येत नाहीये डोळ्यांचा रंग लाल तांबडा. तरीही झाकता येत नाहीये डोळ्यांचा रंग लाल तांबडा. पुसते राहून राहून तरीही ओल्याच राहणार आहेत नेत्रकडा. पुसते राहून राहून तरीही ओल्याच राहणार आहेत नेत्रकडा. धन्यवाद. जर आप माझी कविता आपल्याला आवडली असेल तर यूट्यूबला चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.